आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आर टी ओ कर्मचाऱ्यांचे राज्यभर प्रलंबित मागण्यांसाठी चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत संप सुरू झालेला आहे. संपाचा आज दुसरा दिवस आहे. गेली दोन वर्ष संघटना प्रशासनाकडे आपल्या मागण्यांबद्दल आग्रही होती, पण प्रशासनाने दुर्लक्ष काढल्यामुळे संघटनेने बेमुदत संप पुकारलेला आहे. संघटनेच्या प्रमुख मागण्या: शासनाने दिनांक तेवीस नऊ दोन हजार बावीसला परिवहन विभागाच्या नवीन आकृतीबंधाला मंजुरी दिली आहे, तर आकृतीबंधानुसार अंमलबजावणी होत नाही. आकृतीबंधानुसार गेले कित्येक वर्ष कर्मचाऱ्यांच्या वरिष्ठ पातळीवरील पदोन्नत्या प्रलंबित आहेत. महसुली विभागानुसार अन्यायकारक नवीन बदली धोरण रद्द करावे, अतिरिक्त कर्मचाऱ्यांचे इतर विभागात केलेले समायोजन रद्द करावे अशा इतर मागण्या प्रलंबित आहेत. त्याबद्दल माननीय परिवहन आयुक्त महाराष्ट्र शासन यांनी लेखी आदेश दिल्यानंतरच बेमुदत संप मागे घेतला जाणार आहे, असे राज्य संघटनेने ठरवले आहे. आपला संतोष मदने, अध्यक्ष, आर टी ओ कर्मचारी संघटना, सांगली.
नमस्कार, मी संतोष मदने, आर टी ओ विभाग कर्मचारी संघटना सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. आमच्या महाराष्ट्र राज्य मोटार वाहन विभाग म्हणजे आर टी ओ कर्मचारी संघटनेने आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी म्हणजे आमच्या शासनमान्य आकृतीबंध तेवीस नऊ दोन हजार बावीसला मंजुरी मिळाली. त्यानुसार आमच्या ज्या मागण्या होत्या ते गेल्या दोन वर्ष झालं प्रलंबित असल्यामुळं वारंवार मागण्या करून देखील प्रशासनानं आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामध्ये क्रमांक एक आहे की आमच्या वरिष्ठ म्हणजे कार्यालय अधीक्षक वरिष्ठ लिपिक स्तरावरील ज्या पदोन्नत्या रखडलेल्या आहेत त्या पदोन्नत्या तात्काळ व्हाव्यात, ज्या दोन वर्षापासून प्रलंबित आहेत शासन स्तरावर त्या पहिल्यांदा रद्द करण्यात यावा, ही प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी आहे, अन्याय पद्धतीनं आमचं जे बदल्यांचं क्षेत्र होतं, अधिकार बदल्यांचं क्षेत्र महसुली विभागानुसार जुन्या ते नवीन महसुली विभागानुसार जे धोरण केले ते आम्हाला रद्द करून पाहिजे. तिसऱ्या तिसरी मागणी जे अन्याय पद्धतीनं आमच्या ज्या अतिरिक्त पदांचं समायोजन झाले इतर विभागांमध्ये महाराष्ट्रभर, त्या ते ते पण रद्द झालं पाहिजे. अशा आमच्या प्रलंबित मागण्या आहेत कर्मचाऱ्यांच्या. त्याबद्दल शासनानं म्हणजे माननीय परिवहन आयुक्त प्रशासनानं लवकरात निर्णय घेऊन यावर तोडगा काढला तरच आमचा बेमुदत संप आम्ही मागे घेणार आहोत. अन्यथा आम्ही कुठल्याही परिस्थितीत बेमुदत संपामध्ये सहभागी पूर्ण राज्यभरातील सर्व कार्यालय, सर्व कर्मचारी शंभर टक्के ताकदीनं या ठिकाणी राहण्याचा निर्धार केलेला आहे. आणि सांगली कार्यालय असो, त्याबरोबर आपलं जे कोल्हापूर विभागीय पूर्ण कार्यालय आहेत, जे चार कार्यालय आहेत आणि नवीन दोन कार्यालय असे एकूण सहा कार्यालय आहेत. कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा कार्यालय असेल, कराड असेल, त्याचबरोबर नवनिर्मित इचलकरंजी असेल, फलटण असेल, ही कार्यालय सुद्धा आज शंभर टक्के कर्मचारी तिथले संपावर आहेत. त्यामुळं कर नागरिकांवर, महसुलावर मोठ्या प्रमाणात हे पडलेलं आहे, महसूल बुडालेला आहे आणि नागरिकांची प्रचंड गैरसोय व्हायला लागलेली आहे. हे आम्ही काय इच्छेनं करत नाही, नाईलाज असतो प्रशासनाच्या आडमोठे धोरणामुळे आम्ही हे करत आहोत. तर प्रशासनाने याचा गांभीर्य विचार करून आमचा आज संध्याकाळपर्यंत त्यांनी लेखी आश्वासन द्यावं आणि आमच्या मागण्या कमीत कमी मागण्या मान्य कराव्यात आणि हा संप आम्ही संस्थगित करायला तयार आहे. फक्त प्रशासनानं दोन पावलं पुढे येऊन आम्ही दोन पावलं मागे जायला तयार आहे. फक्त त्यांनी लेखी आश्वासन देऊन आमच्या मागण्यांबद्दल सहानुभूतीनं विचार करावा तरच आम्ही संप माघार घेऊ, अशी मी आपणा माध्यमांच्या माध्यमातून विनंती करतो प्रशासनाला. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संघटना. हमारी युनियन, हम सब.